नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी भारतीय प्रशासन सेवेच्या अधिकालीन वेतन श्रेणीत स्थानपन्न पदोन्नती मिळाल्यानिमित्त इच्छा भगवंताची मित्र परिवाराचे मार्गदर्शक, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांना शाल, पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सोलापूर महानगरपालिकेवर प्रशासक असून देखील सोलापूर शहराचा देखील विकासाच्या दृष्टीनं कायापालट होत आहे. तसंच आपल्या हातून या पुढील काळात देखील सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कार्य घडो अशा शुभेच्छा यावेळी देण्यात आल्या. तसंच सोलापूर महानगरपालिकेतील झोन क्रमांक 6चे नवनियुक्त झेडो तथा सहाय्यक आयुक्त सारिका मगर यांचा इच्छा भगवंताची मित्र परिवाराच्या वतीनं राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. दरम्यान नगर अभियंता विभागातील नवनिर्मित पदोन्नती झालेले सहाय्यक अभियंता सलीम बक्षी, मुन्ना तळीखडे, अविनाश कांबळे, रिया सिद्दीकी तसंच विद्युत विभागातील कोल्हे आणि गायधनकर या कर्मचाऱ्यांना शाल, मखमली टोपी आणि पुष्पगुच्छ देऊन किसन जाधव यांनी त्यांचा सत्कार केला. याप्रसंगी डॉक्टर सचिन अंगडीकर, महादेव राठोड, माणिक कांबळे, वसंत कांबळे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.